सर्वांना नमस्कार. Shri Archana या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना सर्वांचं मनापासून स्वागत करते. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. चातुर्मासाच्या नियमाचा हा तिसरा व्हिडिओ आहे. तर चातुर्मासा आज गुरुपौर्णिमा असल्यामुळं तर एक श्लोक मला म्हणावासा वाटतो, तो म्हणते मी. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मैन श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजे ब्रह्मा, गुरु म्हणजेच विष्णू, गुरु म्हणजेच महेश, गुरु साक्षात परब्रह्म आहे. तर अशा गुरूंना मी नमन करते, वंदन करते. तर ब्रह्मा काय आहेत की ज्या ज्ञानाची निर्मिती करतात. तर विष्णू काय करतात, जीवनाचं पालन करतात. आणि महेश देवाचं काय काम असतं की अज्ञानाचा नाश करतात. आणि अशा गुरूंना मी नमस्कार करते, वंदन करते. तर चातुर्मासाच्या नियमामध्ये आपण आज बघूयात चातुर्मासाविषयी सांगायचं तर चातुर्मास हे 4 महिने म्हणजेच तर 4 गुणाचं साधन आहे. शुद्ध आहार, पवित्र विचार, नियमित पूजा आणि संकल्पबद्ध जीवन. श्रीकृष्णाने स्वतः उद्धवाला चातुर्मासाचे महत्त्व सांगितलेले आहे. तर चातुर्मास केल्याने काय होतं, तर चातुर्मास केल्याने, व्रत केल्याने आपलं पापनाश, मनशांती आणि मोक्षप्राप्ती होते असं आपल्या अध्यात्मात सांगितलेलं आहे. तर त्या अजून एक मला सांगावंसं वाटतं की ह्याच्यामध्ये ईश्वराचं सानिध्य मिळतं आपल्याला, सद्गुणाचा वाढ होतो आणि आपली आध्यात्मिक शक्ती आपल्याला वाढते आपली. आणि आपल्या ह्याच्यामध्ये 18 पुराणे आहेत. तर त्यापैकी पद्मपुराण, स्कंदपुराण आणि भविष्यपुराण आणि गरुड पुराण यामध्ये चातुर्मासाचे मोठे महत्त्व सांगितलेले आहेत. तर थोडक्यात काय आहे, तर चातुर्मास हे संकल्पाचं, संयमाचं आणि सदाचाराचं प्रतीक आहे. तर चातुर्मासाविषयी आपल्याला नियमामध्ये आपण नियम मला एक भरपूर असे नियम आहेत माझ्याकडे. तर नियमामध्ये मी असं आता का कोणी कोणी महिला वर्गांना काय होतं की अडचण येते कोणाकोणाला, तर द्वादशीला नाही जमत, तर त्या महिला गुरुपौर्णिमेला म्हणजेच व्यास पौर्णिमेपासून हे व्रत सुरू करू शकतात. समजा महिला वर्गांना तेही नाही जमलं तर श्रावण महिना असतो, पवित्र असा श्रावण महिना असतो महादेवांचा, तर तो एक महिनासुद्धा आपल्याला हे व्रत करायला काही हरकत नाही, करू शकतात. तर गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमासुद्धा असं म्हटलेलं आहे. या दिवशी व्यासाचा जन्म झालेला आहे, व्यास ऋषींचा, ते आपले आद्य गुरु आहेत असं आपले अध्यात्म आपल्याला सांगतं. तर गुरुपौर्णिमेला हा व्यास पौर्णिमा म्हणून सुद्धा साजरी होते. तर आपले नियम, आपण नियमाकडे वळूयात आता. तर नियम पहिला म्हणजे 2 व्हिडिओ मी नियम सांगितले आहेत. तर आता आपण सकाळी उठल्यानंतर आपली दिनचर्या केल्यानंतर स्नान वगैरे आटपून घेतल्यानंतर आपण देवपूजा करायची आणि धूत वस्त्र नेसायचं, सवळं नेसायचं. आणि ज्यांना सवळं नेसणं किंवा मला सवळं काय होतं, कधी कधी धुतलेलं नसतं, सवळं कसं स्वच्छ पाण्याने आणि ह्याच्याने धुवावं लागतं आपलं, न खाता पिता असं सोवळं धुवून वाळत टाकावं लागतं आणि त्याला कधी न जेवता खाता त्याला हात लावूनच ते सवळं नेसावं लागतं. तर ते आपल्याला शक्य नाही आता, तर आपण धूत वस्त्राने देवपूजा करू शकतो. देवपूजा केल्यानंतर आपण आपल्या देवपूजेमध्ये गणपती असतो. तर गणपतीला काय करायचं की 21 दुर्वा, आमच्याकडे दुर्वा म्हणतात, कोणी हराळी म्हणतात. तर दुर्वा कुठेही उपलब्ध होतात, दुर्वा असं काही इम्पॉसिबल नाही आहे. तर 21 दुर्वाची जुडी करायची आणि आपले देवपूजेतल्या गणपतीला आपण पूजा केलेलीच असती, तर आपण दुर्व्याची जुडी दररोज व्हायची, दररोज म्हणजे 4 महिने व्हायचं. आणि त्याच्यानंतर दाम्पत्य सांगायचं. मी प्रत्येक पूजेमध्ये दाम्पत्याचं हे सांगितलेलं आहे, कारण दाम्पत्य फार महत्त्वाचे आहे. तर दाम्पत्याला बोलवायचं समेहून, त्यांना कपडे करायचे आणि सवाष्णीला साडी, चोळी, साडी आणि बांगड्या, सौभाग्याचे 16 शृंगार द्यायचे आपले यथाशक्तीप्रमाणे आणि दक्षिणा, विडा दक्षिणा द्यायचा. तर त्या दिवशी पुरण घालायचं आपलं महानैवेद्य. तर पुरण जर समजा का आपल्याला नाही जमलं तर आपण साधे 1-2 स्वीट गोड पदार्थ त्या दिवशी करू शकतात. त्याच्यानंतर आपला नियम आहे बालकृष्णाचा. बालकृष्ण सगळ्याकडे असतंच देवपूजेमध्ये. तर बालकृष्णाला काय करायचं, मी मागच्या व्हिडिओमध्ये मंजूळ सांगितली. तर बालकृष्णाला दुसरा नियम आहे बालकृष्णाचा आहे. तर पारिजातकाचं एखादं जवळपास झाड असतं, आता बहुतेक ठिकाणी असतं, असं इम्पॉसिबल नाही आहे. तर ते एक फूल घ्यायचं आणि बालकृष्णाला दररोज व्हायचं 4 महिने. त्याच्यानंतर आपण त्याचं उद्यापन म्हणलं तर चांदीचं पारिजातकाचं फूल करायचं छोटंसं, सोनाराला सांगायचं, ते सोनार बनवून देतात. तर विद्यापनाला मेहून सांगून आपण सालंकृत अशी जेवण, विडा, दक्षिणा यथाशक्ती जेवढं घडलं तेवढं आपण करायचं. आपण तूळ आपल्याकडे त्याच्यानंतरचा नियम आहे तुळस असते अंगणामध्ये, प्रत्येकाच्या अंगणामध्ये शक्यतो तुळस असते. तर तुळशीला आपण दररोज पाणी घालतो, पूजा करतो, फुलं अक्षदा सगळं वाहतो. तर एक अजून आपल्याला चातुर्मासात करायचं आहे ओटी भरायची. तर ओटी ही तांदळाने भरू शकता किंवा तुम्ही गव्हाने भरू शकता, तुमचा ऑप्शनल विषय आहे. तर ओटी भरताना आपण खोबऱ्याचा तुकडा थोडं घालतो, पण खोबऱ्याचा तुकडा तुम्ही हे छोटंसं काप हे घाला, पण मला असं आवर्जून असं सांगावं असं वाटतं की सुपारी टाकायची त्याच्यामध्ये, सुपारी घालून आपण ओटी भरायची, सवाष्णीची म्हणा, देवीची म्हणा, कोणाची आपण सुपारी घालूनच ओटी भरायची, म्हणजे असं मी तर करत असते.
तर ओटी भरायची. माझा महिला वर्गांना प्रश्न पडला असेल की आपण ती ओटी भरली, आपण बाहेर कसं अंगणामध्ये असल्यामुळं कसं जास्त वेळ ठेवता येत नाही ओटी, तर आपण एक अर्धा पाऊण तास ठेवून द्यायचं, एक तासभर, आणि त्याच्यानंतर आपण ती ओटी मग आतमध्ये आणायची, एका डब्यात घालून ठेवायची. अशी 4 महिने ती साठवायची आणि 4 महिने साठवल्यानंतर ती आपण मेहून जेवू घालायचं आणि त्या सवाष्णीला आपण हे द्यायची ओटी. पण एवढंच असं म्हणजे मला अजून एक सांगावं असं वाटतं की आपण कोणाच्या घरी ओलं वगैरे घरामध्ये ओलसरपणा जास्त असलं तर किडे होऊ शकतात थोडेसे, तर आपण ते गहू किंवा तांदूळ वारंवार थोडंसं निवडून घ्यायचं स्वच्छ आणि आपण सवाष्णीला देताना ते गहू किंवा तांदूळ स्वच्छ आहे का हे बघून घ्यायचं आणि मग ओटी भरायची. कारण आपण कोणाला एक देताना ते स्वच्छ आणि चांगलं असावं. आणि आपण जो आहेर करतो किंवा काही कपडे करतो ते आपण घरातले करू नयेत असं माझं मत आहे. तर आपण विकत आणून करावेत. तुम्ही थोडेसे कमी प्राईजचे आणा, पण विकत आणून करा. आणि हे यानंतर एक अजून हे होतं, सरस्वतीचं एक व्रत आहे, सरस्वती देवीचं. का आपल्या सरस्वती देवीचा फोटो असला आपल्या घरात किंवा देवपूजेत सरस्वतीची मूर्ती असली तरी चालेल. आणि समजा तीही नसलं तर आपण सरस्वतीची रांगोळीने सरस्वतीसुद्धा काढू शकतो. म्हणजे ज्याला काढता येते त्याला, म्हणजे मी काढत असते. तर आपल्याला जर नाही काढता आलं तर एक छाप मिळतो सरस्वती देवीचा, तो छाप आणायचा आणि आपण पाट स्वच्छ धुवून घ्यायचा, त्याच्यावर ती मांडायची. आणि सरस्वतीला पांढरं फूल आवश्यक असतं, पांढरं फूल आवडत असतं, तर पांढरे फूल, वस्त्र आणि प्रत्येक पूजा आपण जी करतो ते वस्त्रमाळ करायची, त्याची वस्त्रमाळ वाहूनच आपण त्याची पूजा करायची. तर फुलं, अक्षदा आणि सरस्वतीला कसं पांढरंच लागतं, म्हणजे तांदूळ, साखरेचा नैवेद्य पांढरा, म्हणजे पांढऱ्याला जास्त महत्त्व आहे सरस्वती देवीसाठी. तर आपण त्या दिवशी सरस्वतीचा एक छोटंसं स्तोत्र म्हणा, छोटासा जप म्हणा सरस्वतीचा, तर ते सुद्धा आपण करू शकतो 4 महिने. आणि सरस्वतीची ओटी भरायची. सरस्वतीची ओटी आपण तांदळाने भरलेली योग्य वाटते मला, कारण पांढरं असतं ना तांदूळ म्हणून. तरी पण आता गहू भरलं तरी चालतं म्हणा, पण जे देवीला आवडतं ते भरलं तर आपल्याला अजून जास्त त्याच्यामध्ये म्हणजे आपल्या देवाला आपण आपलं आवडीचं दिलं तर देव आपल्यालासुद्धा आवडीचं देऊ शकतो, असं मला तरी वाटतं. तर आपण त्या दिवशी पूजा आरती, सरस्वती देवीची आरती पण असते, ती आरती म्हणायची आणि उद्यापनाला मेहून सांगायचं आणि सालंकृत सगळ्या गोष्टी द्यायच्या. मग त्या दिवशी आपण सवाष्णीला पांढरी साडी किंवा क्रीम कलरची साडीसुद्धा देऊ शकतात. पांढऱ्या बांगड्या किंवा क्रीम कलरच्या बांगड्या, पांढऱ्यालासुद्धा महत्त्व आहे सरस्वतीच्या व्रतामध्ये, तर आपण देऊ शकतो. आणि दक्षिणासुद्धा आपण पांढऱ्या ह्याच्यामध्ये म्हणजे नोट द्यायची आणि त्याच्यावर एक पांढरा असा बंदा म्हणजे शिक्का असतो तो सुद्धा दिला तरी चालतो, म्हणजे पांढरं दिल्यासारखं होतं. त्याच्यानंतर सूर्याचं व्रत आहे, सूर्य काढायचा. आता प्रत्येकाला सूर्य येतो म्हणा, सूर्य काही सोपं आहे. जर समजा नाही आलं तर आपण छाप मिळतेच आहे बाजारात, तर तो सूर्य घ्यायचा, पाटावर त्याची पूजा करायची आणि केशरी किंवा पिवळा कलर फुलं वाहायचे, पुन्हा वस्त्रमाळ वाहायची आणि सूर्याचा आपण एक मंत्रसुद्धा म्हणू शकतो किंवा जपसुद्धा 11 वेळा किंवा नाही वेळ असला तर 11 वेळा जरी म्हणलं तरी आपल्याला त्याचं हे होतं. तर आपण नैवेद्य आरती करायचं आणि शेवटी मेहून सांगायचं आणि यथाशक्तीप्रमाणे आपण ओटी दक्षिणा, विडा दक्षिणा म्हणा सगळं सालंकृत करायचं. तर हे माझे असे नियम आहेत. अजून बरेचसे नियम आहेत पण व्हिडिओ थोडासा मोठा होईल, त्यासाठी मी इथंच आता हे दुसरे नियम आपण पुढच्या व्हिडिओत पाहूयात. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.